आज आपण इथे the spicy kadhai किचनमध्ये छान असे मस्त मक्याचे कटलेट बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त असा कलर आलेला आहे, तेवढेच ते खायला अतिशय टेस्टी लागतात. इथे आपण एकच चमचा तेलामध्ये हे फ्राय करून घेतलेले, इथे काय मी तळून घेतलेले नाही आहे. तुम्ही ज्याप्रमाणे बनवले ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय चवीला छान लागतात हे, नक्की ट्राय करा. इथे वाटणार पण नाही की आपण एक चमचा तेलामध्ये इथे छान असे कटलेट फ्राय करून घेतलेले. मात्र गॅसची फ्लेम आहे ना ही मीडियमच ठेवायची, म्हणजे मीडियम गॅसवर काय होतं हे बघा, छान मस्त असे खरपूस भाजले जातात ते. बघा किती छान कलर आलेला आहे. आज इथे मी मक्याचे कटलेट बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी मका घेतलेला आहे. हा मका आहे ना हा मी इथे थोडासा शिजवून घेतलेला आहे. मक्याची दाणे आहे हे कुकरला थोडे शिजवून घेतले. त्यानंतर इथे शिजल्यानंतर आहे ना हे चमच्याने असे त्याला थोडेसे कुस्करून घ्यायचे. हे बघा इथे छान असं सर्व कुस्करून झालेलं आहे. किंवा तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं ना तरी चालेल. मिक्सरला असं चालू बंद चालू बंद करून फिरून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. इथे आपण बारीक चिरून घेतलेला आहे एक कांदा, तो ॲड केला याच्यामध्ये. इथे अर्धा शिमला मिरची रेड कलरची ती इथे ॲड केलेली आहे. त्यानंतर इथे अर्ध गाजर असं किसून घेतलं ते पण ॲड केलेलं आहे. अर्धा टोमॅटो इथे चिरून घेतलेला आहे तो इथे ॲड केला. आणि त्यानंतर इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. एक चमचा भरून इथे जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. जिरे इथे मी हलके भाजून घेतले आणि कुटून घेतलेले ते इथे ॲड केलेले. इथे अर्धा चमचा चाट मसाला ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे आपली कटलेट खूप टेस्टी होतात. अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे, छोटा चमचा आहे. एक चमचा भरून इथे तिखट टाकून घेतलेले आहे. तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकली तरी पण चालेल. इथे मी अर्ध्या चमच्यालाही कमी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. मी एक चमचा भरून डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून एक चमचा, दोन चमचे इथे डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमचा भरून इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे टाकल्यानंतर आहे ना सर्व मिक्स करून घ्यायचे. जेवढं साहित्य टाकलं ना ते सर्व आता याला या मक्याच्या दाण्याला लागलं पाहिजे. आता मी इथे हाताने मिक्स करून घेते. हे बघा इथे हाताने छान मिक्स होते आणि मिक्स होत नसेल तर इथे एक बटाटा टाकला तरी चालेल, पण बटाटा पण टाकायची गरज नाही. हे बघा इथे छान असं मिक्स होतं हे. हे बघा इथे आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. यातनंच असा गोळा घ्यायचा. इथे लहान मोठे जी साईज हवी ना त्या साईजची इथे हातावर असे थापून घ्यायचे.
हे बघा, इथे सर्व कटलेट मी आता असेच बनवून घेणार आहे. एकसारखे बनवायचे म्हणजे ते दिसायला पण छान दिसतात. आता मी सर्व आता असेच बनवून घेते आणि ते पटकन होता एकसारखे. आणि असेच तुम्ही सेम करून घ्या. हे बघा, इथे कटलेट मी इथे एकसारखे तयार करून घेतलेले. चला आता आपण हे लगेच इथे फ्राय करून घेऊया. इथे गॅस चालू केलेला आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी एकच चमचा भरून तेल ॲड केलेलं आहे. इथे आपल्याला जास्त तेल लागणारच नाही आहे. आपण एकच चमचा तेलामध्ये हे छान फ्राय करून घेणार आहोत. हे तेल आहे ना, हे पूर्ण असं पसरून घ्यायचं छान. हे बघा, पूर्ण कढईला असं छान पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ते तळायचे असेल तर तुम्ही तिथे तळून पण काढू शकता, पण मी इथे ना शालो फ्रायच करून घेणार आहे आणि एकच चमचा तेलामध्ये, कारण इथे आपण मका जो घेतलेला आहे ना तो पण इथे वरण भाताचा कुकर लावला ना तेव्हाच मी मका पण उकडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे साहित्य टाकलं ते पण इथे शालो फ्राय व्हायला काही जास्त वेळ लागत नाही. आपण झाले की बघूया. तर आपण हे काय करायची, ही जी कढई आहे ना ती अशी करून घ्यायची. थोडंसं तेल आहे ना असं पसरून घ्यायचं आहे. बघा छान असे मी तेल जे होतं ना आपलं एकच चमचा टाकलेलं ते पसरवून घेतलं पूर्ण कढईला की ते छान फ्राय होतील. आणि फ्राय झाल्यानंतर आपण इथे चेंज करून घेऊया. हे बघा किती छान मस्त कलर आलेला आहे आणि फ्राय पण छान झालेले आहे. दुसरं पण सेम तसंच करून घ्यायचं आहे. ते पण इथे तुम्ही बघू शकता मस्त असं गोल्डन कलर आलेला आहे. तुम्ही बनवून बघा असे मस्त एकच चमचा तेलामध्ये छान होतात. जर तुम्हाला वाटलंच की इथे जरा अजून अर्धा चमचा तेल टाकण्याची आवश्यकता आहे तरच इथे तुम्ही टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही बघितलं इथे मी एकच चमचा तेलामध्ये हे छान फ्राय करून घेणार आहे. सर्व साईडने असे छान मस्त भाजून घ्यायचे, या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता आपण खालचे पण झाले का चेक करूया. फक्त सावकाश करायचे. हे बघा किती मस्त असे खरपूस इथे फ्राय झालेले. तसेच सेम करून घ्यायचे. जो आपण इथे मका पण घेतलेला आहे ना, जी मक्याची दाणे होते ना ते पण असे छान गोड आणि कवळे होते, म्हणून इथे आपले कटलेट आहे ना एकाच चमचा तेलामध्ये छान मस्त होतात. ते कलर पण छान आलेला आहे गोल्डन, तेवढंच ते खायला पण चविष्ट लागतात. छान असे फिरून फिरून त्याला फ्राय करून घ्यायचे या तेलामध्येच. मस्त त्याची साईड चेंज करत करत ह्याला छान भाजून घ्यायचे गोल्डन कलर येईपर्यंत. आता हे झाले, आपण काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे एक चमचा तेलामध्येच इथे छान मस्त फ्राय झालेले, इथे काहीच तेल शिल्लक राहिलेलं नाही आहे. आणि आपले इथे कटलेट पण छान मस्त फ्राय झालेले. आता मी काढून घेते. पुन्हा इथे मी एकच चमचा तेल ॲड केलेलं आहे. फक्त काय करायचं, तेल टाकल्या टाकल्या हे छान पसरून घ्यायचं. आता आपण हे पण इथे छान असेच फ्राय करून घ्यायचे. ह्याला आहे ना फ्राय व्हायला जास्त वेळच लागत नाही, पटकन होतात हे. ही पण साईड चेंज करून घेतलेली आहे. बऱ्याच वेळा कणीस आणलं ना की मी कटलेटच बनवते. आमच्या घरात आहे ना कटलेट प्रचंड आवडतात सगळ्यांना. तुम्हाला जर ही माझी कटलेटची रेसिपी आवडली असेल ना तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मक्याचे कटलेट शेअर करा. अशीच एक छान रेसिपी घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.